पूरा राउंड होके बैठा था।
हा. नाही नाही, ते जाणारच नाही तर बघ किती चपळ आहे ते.
या, यहाँ गड्ढे होंगे। नहीं, वॉक कर रहे थे तो दिख गया।
किधर है?
खूपच जोरात उडी मारतोय.
इसके अंदर घुस गया है।
उडी मारतोय.
हाँ, यहाँ से यहाँ जंप मार दिया था उसने।
बहुत छोटा सा है, बच्चा है, इधर पे था।
हाँ.
यहाँ पे था।
सोचा ऐसा पन्नी के अंदर लेके
त्या- त्याच्या आतमध्ये गेला.
पकड़ के करके सोच रहे थे।
ऐसे किया, वो उड़ के इधर आया।
हम्म.
पूरा जंप मार दिया।
इधर से इधर गया। ये होल दिख रहा है अंदर, इसके अंदर घुस गया वो।
अच्छा, छोटा सा है ना?
छोटा सा है, पतला सा।
ये तो नहीं मिलेगा, तोड़ना पड़ेगा थोड़ा सा.
अभी तोड़ दो उसको.
तोड दो, रिस्की आहे.
क्या कर सकते
क्योंकि यहाँ रहेगा तो पॉपुलेशन बढ़ेगा ना, आपको लेके जाएंगे तो कहीं और जंगल में रहेगा।
हा, नाही तर मग
ऑलरेडी पॉप्युलेशन बहुत है.
हाँ,
भरपूर आहे मग, तेच ना. आणि विषारी असेल तर परत रिस्की आहे ना. जो तिथे नाही नाही
फोटो वगैरे काढलाय तुम्ही?
नाही, तो उडी मारली त्याने जोरात.
त्याने लगेच जम्प केलं. तो तिकडे एका कोपऱ्यात आहे ना, असं गोल गोल करून बसला होता इथे.
तिथे होता. तिथे.
इथे ह्याच्यावरती असं चांगलं
यहाँ पे यहाँ पे यहाँ पे ऐसे बैठा था।
अच्छा.
असं गोल करून बसला होता.
लग रहा था कि चिड़िया का घोंसला जैसे होता है ना छोटा सा, वैसा है।
हाँ हाँ हाँ, बराबर.
यहाँ यहाँ तक, इतने ऊपर तक उड़ जा रहा है वो।
हाँ क्या?
हाँ।
हम्म, और यहाँ पे जब किया ना, सीधा जंप मार के यहाँ आ गया वो।
मतलब आपके इधर कैसा है ना, जब भी मैं आती हूँ ना, मेरे को कुछ यूनिक मिलता है, तो मैं अंदाजा नहीं लगा पाती कि क्या हो
नया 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 मिलता है.
कोणता साप आहे?
सकता है.
नहीं, कूदने वाला सांप भी हमारे लिए पहली बार था।
हाँ. <laughs> कुछ ना कुछ यूनिक रहता है आपके इधर तो.
उसमें पानी डालेगा।
पानी नीचे से बाहर निकल रहा है.
गॅप रे.
पापा, इसको गोदी ले लो.
मित्रांनो, ह्याच्यामध्ये आणि त्या ताईंनी आयडिया बघा किती छान केले.
पाणी आहे ते, नुसतं पाणी आहे.
तर ते पाणी त्याच्यामध्ये जाण्यासाठी.
भागता है तेजी से, हाँ ये।
<laughs> ये सांप है ना सर, ये दीवार वाला सांप है.
आला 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 आला, उठा.
आला आला.
आला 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 आला.
विषारी नाहीये ना?
नाही, विषारी नाहीये. तर खूप चपळ साप आहे मित्रांनो, भिंतीवरचा कवड्या साप. आणि हे ना थोडं मोठंवालं पिल्लू आहे, म्हणजे एकदम पिल्लू नाही, छोटं मोठंवालं पिल्लू आहे. आणि ते घाबरलं ना की इकडं तिकडं असं उड्या मारत पळतं. आणि अं, त्याच्यामुळे त्यांना काय वाटतं की हा उड्या मारतोय, उड्या मारतोय, तर तो घाबरून स्वतःला वाचवण्यासाठी उड्या मारतोय.
आ गया भैया. हा.
आणि बिनविषारी साप आहे, म्हणजे कोणाला चावण्यासाठी, अटॅक करण्यासाठी उड्या नाही मारत आहे, स्वतःचा जीव वाटवण्या वाचवण्यासाठी, पळण्यासाठी उड्या मारतोय.
पाणी.
तर आता बघा त्यांना कसं केलेलं आहे. आता हे जम्प करणार तो. आता त्याने जसं शरीर त्याचं बनवलंय ना, तर तो जम्प करणार आणि माझ्यापासून त्याला जर भीती वाटत असेल तर तो माझ्या अंगावर चावण्याचा प्रयत्न करू शकतो. कवड्या जातीचा साप आहे. आपण ह्याचे भरपूर व्हिडिओ टाकले. तर अं, बिनविषारी साप आहे, त्यामुळे काही धोका नाहीये. आणि कवड्या तर आपण खूप इझिली ओळखतो. बघा कसा बसला, एकदम खूप छान पद्धतीने बसलाय.
विषारी आहे का बिनविषारी?
बिनविषारी आहे, बिनविषारी. वोल्फ स्नेक, नॉन वेनमस. तर हा भिंतींवर पण चढतो आणि अं, रात्रीच्या ज्या
भिंतीवरच चढला.
अच्छा, ये है।
पाली फिरकतात आपल्या घराच्या आसपास, त्या पालींना खायला येण्यासाठी खाण्यासाठी येत असतो.
ये स्नेक मैंने पकड़ा था एक बार।
वोल्फ स्नेक है सर, वोल्फ स्नेक. वो दीवार पे चढ़ने वाला सांप नहीं,
हाँ,
अच्छा, म्हणून तो इथे भिंतीला अशी
वो है.
लास्ट टाइम मैंने ये पकड़
गुंडाळी करून होता
हाँ
के,
का?
हाँ.
आपके यहाँ पे एक निकला था ना?
यही वाला था।
काय विषारी नाही.
म्हणून तो बोलली.
ती त्यांना तेच दाखवायचंय की तू भिंतीवर चढतो ते.
फिर ऊपर से आएगा.
वापस घुसेगा उसके अंदर वो.
नहीं नहीं, मैं हूं ना सर.
वो रोक रहे, वो वॉल पे चढ़ने वाले वीडियो बना रहे.
हम्म.
हाँ, वो वॉल पे चढ़ता है ना, देखिए अभी कैसे चढ़ेगा.
ओ हो.
आप शांत रहिए आराम से.
उसको निकालो
ये चिपक के कैसे बैठता है दीवार को.
हाँ, अभी वो इधर कॉर्नर में ना पूरा राउंड होके बैठा था.
हाँ, वो चुपचाप बैठा था, लेकिन वो उधर बैठा तो आपको ध्यान कैसा गया आपका?
मत पकड़ो.
तर हा ना खूप चावका साप आहे मित्रांनो. मी जर त्याला पकडलं ना तर खूप चावणार.
चालताना बघितलाय मी. त्यापेक्षा
आणता का?
चालते.
हटो हटो, नाही कुठे जाणारच नाही तर बघ किती चपळ आहे तो.
ए बाबा.
ये यहाँ गड्ढे होंगे और मुश्किल होगा.
नाही नाही.
आने तो हमारी फील्डिंग में घुसेगा वो. अरे बाप रे,
मम्मा, केवढा जोरात पळतो तो.
आ गया.
आई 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 आई.
हम रिकॉर्डिंग बना रहे हैं, कहीं हमारे <laughs> कैमरे को छोड़ता.
रेकॉर्ड.
नहीं, जहर नहीं है, जहरीला नहीं है.
हाँ, बट फिर भी कुछ लेना पड़ेगा ना.
तर हा जो साप आहे ना, हा ऑलरेडी खूप चिडक्या स्वभावाचा असतो.
ये काटता है बट
त्याला पॅक करून घेऊयात मित्रांनो.
बहुत काटता है बोल रहे वो, बहुत नॉलेज है.
छोटासाच आहे पण खूप रागिष्ट स्वभावाचा असल्यामुळे हा सतत चावत राहतो. म्हणजे एकदा चावण्याचं समाधान नाही होत, कंटिन्यू हा चावतच राहणार. पण हे माहिती आहे की याच्यापासून धोका कुठलाही नाही. एकदम छोटा, एकदम छोटे छोटे दात असतात, त्यामुळे ते एकदम मुंगी चावल्यासारखे किंवा मच्छर चावल्यासारखे आपल्याला लागतात. तर धोका काहीच नाही याच्यापासून. आता आपण पॅक करू. आता तो स्तब्ध थांबलाय. तुम्ही बघितलं हा कसा पळापळ करतो, खूप चपळ असतो हा साप.
जतीन जी, दो है, कौन सा चाहिए?
साप बघितलं का तुम्ही कसं आहे दिसायला केवढा असं, पण खाताना केवढं मोठं खातात.
दो है, दो. हा, मोठे मोठे
छोटे बड़े
छोटे.
खातात.
हा,
बट उसकी एज का बड़ा है वो.
हाँ, वो ठीक,
उसके एज में बड़ा है.
कोई बात नहीं.
वॉल क्लाइंबिंग वाला है.
पाली खातो तो.
लाइन डालना.
आता मला हाताला पकडले त्याने घट्ट, हात
अरे बाबू, मैं डर गई.
पण उड्या मारत होता.
सोडे ना माझा तो. <laughs> हो ना, आपल्याकडे पहिल्यांदा भेटला हा ना.
हा.
हा. त्याचं तोंड कसं आहे?
तरी मला धरलंय ना घट्ट.
अच्छा, तुम्ही बोल.
तुम्हारे लिए थोड़ी है ये.
शेपटी बाहेरच आहे अजून.
आहे ना, आहे ना, शेपटी आपल्याकडे
हळूहळू
हाताला गुंडाळते.
लक्ष आहे ना बाजू.
नहीं मिलेगा वो, नहीं मिलेगा. नहीं, खेलने की चीज नहीं है वो.
या पाशी एकदम पाशी मुली.
हम्म.
अय्यो.
इसको ले लेते, रख.
त्याला इथे मुक्त करते बघा. अरे बाबा, चालला बघा. हम्म, जाईल तो.